आपत्तीसुद्धा आपल्याला निसर्गाकडनं जसं काही चांगल्या गोष्टी मिळतात तशा काही वाईट गोष्टी पण मिळतात. कुठल्याही गोष्टी अति झाल्या, जसं की आपण असं म्हणूया की आपत्तीमध्ये भूकंप आहे, पूर आहे, अतिवृष्टी आहे आणि अतिवृष्टीच्या अनुषंगानं येणारे विविध भौगोलिक बदल आहेत, त्याच्यामध्ये दरड कोसळणे असेल किंवा तत्सम अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपला रायगड जिल्हा पर्टिक्युलरली आणि खालापूर तालुका मागील दोन वर्षाखाली जी आपल्याकडे दुर्दैवी दुर्घटना घडली इरसाळवाडीची, त्यामुळं आपण वेगळ्या अर्थाने प्रसिद्धीमध्ये आलो. परंतु ती इष्टापत्ती अशी ठरली की त्या निमित्ताने आलेल्या आपत्तीच्या निमित्ताने आपलं संघटन कौशल्य, आपल्या विविध संस्था आणि मानवी जीवाबद्दल असलेली एक काय म्हणता येईल त्याला मानवतावादी दृष्टिकोन, ती काळजी, ती चिंता आणि ते जीव वाचवण्यासाठी केलेले आपण सर्वांनी प्रयत्न हे जगापुढे गेले. आणि त्या आपत्तीतून एक असं म्हणता येईल की इरसाळवाडीला एक नवीन जीवन मिळालं, एक नवीन नवीन जीवन जगण्याची वाट मिळाली. आणि त्यामध्ये सर्व तुम्ही आम्ही सगळ्यांनी, प्रशासन असेल किंवा तालुक्यातील सर्व संस्था आहेत आपल्याकडे, आणि या सर्वांनी अतिशय उत्कृष्टपणे काम केलं त्यावेळी आणि सर्वांच्या मदतीने एक सुंदर अशी आदर्श पुनर्वसित इरसाळवाडी आज उभी आहे ती आपण पाहतोय. होऊ नये अशी म्हणण्यापेक्षा एक दुर्घटना कधी घडत नाही. आपल्याकडे अतिवृष्टी साधारणतः चौतीसशे ते पस्तीसशे एम एम पाऊस वर्षाचा पडतो. सह्याद्रीचा इकडचा भाग, आपण कोकण किनारपट्टीची माणसं आहोत, कोकण विभागातली माणसं आहोत आणि डोंगरदऱ्याचा प्रदेश असल्यामुळे पडणाऱ्या पावसाचं प्रमाण आणि डोंगरदऱ्यातून वाहणारं वेगानं पाणी, नदी नाल्याने ते वेगाने वाहतं, पाण्याचा वेग जास्त असतो. भौगोलिक आपण काय म्हणता येईल रचना जी बेसाल्टयुक्त असते, महाराष्ट्राची जी हे आहे जमीन आहे ती खडकाळयुक्त वेगवेगळ्या प्रकारात आहेत, वेगवेगळे प्रस्तर त्याचे आहेत, त्याच्यामध्ये नको जायला आपण. परंतु इरसाळवाडीमध्ये आम्ही जेव्हा आत्ता मागच्या आठवड्यामध्ये फिरलो तेव्हा असं लक्षात आलं किंवा यापूर्वीही जी एस आयने वेगवेगळे सर्वेक्षण आपल्याकडे केलेले आहेत. बराचसा भूभाग हा नागरी वस्त्यांसाठी धोकादायक सांगितलेला आहे आपल्याकडे. Class one, class two, class three, class four, class five पर्यंत त्याचं क्लासिफिकेशन आहे. आपण क्लास वन आणि क्लास टू फोकस केलं होतं.
आणि निसर्गाचा चमत्कार म्हणला तर इरसालवाडी हे क्लास वन आणि क्लास टू कशातच नव्हतं, म्हणजे पाचही कॅटेगरीमध्ये नव्हतं, तरी तिथे दुर्घटना घडली. त्यामुळं निसर्गानं जर रौद्ररूप घेतलं तर आपली अवस्था अगदी केविलवाणी होऊन जाते. त्या तेव्हा अशा दुर्घटनांमध्ये आपल्याकडे एकच गोष्ट राहते की एकत्र येणे आणि अशा दुर्घटनांचं प्रेडिक्शन करणे की बाबा ह्या घटना कुठे घडू शकतात. आता दुर्दैवाने काय झालं की आपला बहुल प्रदेश जो आहे तो धोका संभवतो. अशा दुर्घटनांमध्ये किंवा मानवनिर्मित दुर्घटनांमध्ये कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, तालुकास्तरीय लेवलला असेल, जिल्हाधिकारी साहेबांच्या लेवलला, कलेक्टर ऑफिसच्या लेवलला असेल किंवा गाव पातळीवरती तुम्ही आम्ही सर्वच, म्हणजे त्यामध्ये सगळे पोलीस पाटील आले, तलाठी आले, ग्रामसेवक आले, विविध संस्था आल्या, गावातली जागरूक मंडळी आली, तरुण मंडळी आली, ज्यांना कुठेतरी समाजाप्रती काहीतरी योगदान देण्याची इच्छा आहे किंवा अशा पद्धतीने वारंवार त्या निमित्ताने ॲक्टिव्ह असलेली त्या गावातील मंडळी आहेत, तालुक्यातील मंडळी आहेत, संघटना आहेत आपल्याकडे. या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये दुर्घटना घडू नये अशी मी देवाला प्रार्थना करतो. परंतु जर घडणार असेल तर असे भूभाग निवडून, अशा वस्त्या निवडून, असे प्रदेश निवडून त्यातले ते आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी आपली यंत्रणा कशा पद्धतीने तयार असायला हवी याकरिता आजचं ह्या प्रशिक्षणाचं सगळं हा खटाटोप आहे. आणि मदतीला तर आपण जातो समोर, असं बऱ्याच वेळेस घडतं पहा. म्हणजे मागच्याही दुर् इरसाळवाडीच्या प्रकारामध्ये शुद्ध पद्धतीने त्या दुर्घटनेमध्ये कार्यरत राहू शकते, परंतु फक्त इच्छा आहे, तीव्र इच्छा आहे मदतीची, परंतु मदत कशी करावी, आपला जीव समोरच्याचा वाचवताना आपला कसा सुरक्षित ठेवावा याचं जर ज्ञान नसेल, याचं जर प्रशिक्षण नसेल तर ती म्हणजे दुर्घटना ही परत तीव्र स्वरूपाची ती हे होऊ शकते की बाबा एकाचा जीव वाचवायला गेला आणि दुसरा जीव गमावून बसला, असा काहीसा प्रकार तो बऱ्याच वेळेस आपल्याकडे घडतो. त्यामध्ये प्रशिक्षण नसणे हा एक भाग आहे.